विषयाची सुरुवात होते दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निकालाने. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी भाजपला तेवीस जागांवर, शिवसेनेला अठरा जागांवर, राष्ट्रवादीला पाच जागांवर आणि काँग्रेससह एम I एमला एका जागेवर विजय मिळाला होता. या विजयाच्या यादीत वंचित बहुजन आघाडी कुठेच नव्हती, पण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांमुळे भल्या भल्या उमेदवारांचा पराभव झाला होता. तब्बल सदतीस मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी तिसऱ्या नंबरची मतं मिळवली होती आणि याच मतांमुळे एक्केचाळीस जागांवरती काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीला फटका बसला होता, तर सहा जागांवर शिवसेना भाजपच्या युतीला फटका बसला होता. अशी एक जागा होती जिथे वंचितच्या पाठिंब्यामुळे एम I एमचे इम्तियाज जलील जिंकून आले होते. आता हे सगळं सांगण्याचं कारण एवढंच होतं की दोन हजार एकोणीसच्या वोटिंग शेअरच्या हिशोबाने वंचित बहुजन आघाडी दोन हजार चोवीस मध्ये म्हणजेच यंदा महाविकास आघाडीसोबत बार्गेनिंग करत आहे आणि हे सगळं करत असताना अचानक असा एक दिवस येतो ज्या दिवशी वंचित बहुजन आघाडीकडून घोषणा केली जाते की आम्ही महाराष्ट्रात स्वतंत्र निवडणूक लढणार आहोत. त्यामुळे साहजिकच प्रश्न निर्माण होतो की वंचित बहुजन आघाडी किंबहुना प्रकाश आंबेडकर एकटे पडल्याची परिस्थिती आहे का? नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. दोन हजार एकोणीस मध्ये असे सदतीस मतदारसंघ होते जिथे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना तीन नंबरची मतं मिळाली होती. एक मतदारसंघ असा होता जिथे दोन नंबरची मतं मिळाली होती, नक्कीच तो प्रकाश आंबेडकर यांचा अकोला मतदारसंघ होता. या सगळ्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की वंचितचे सोळा उमेदवार असे होते ज्यांना पन्नास हजाराच्या वर मतदान मिळालं होतं. यामध्ये रावेर, अमरावती, भंडारा गोंदिया, यवतमाळ वाशिम, भिवंडी, कल्याण, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई दक्षिण मध्य, मावळ, पुणे, शिर्डी, बीड, उस्मानाबाद, म्हाडा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी दोन हजार एकोणीस मध्ये तब्बल दहा मतदारसंघामध्ये एक लाखांच्या वर मतदान मिळवलं होतं. त्यामध्ये बुलढाणा, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, हिंगोली, नांदेड, परभणी, नाशिक, लातूर, सोलापूर, हातकणंगले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवारांना दोन लाखांच्या वर मतदान मिळालं होतं, ज्यामध्ये अकोला आणि सांगली या मतदारसंघाचा समावेश होतो. या एवढ्याशा माहितीवरून तुम्ही एक गोष्ट समजून घेऊ शकता की प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा मतदार महाराष्ट्रात किती आहे. या व्हिडिओमध्ये फक्त एक अपडेट अशी की एकतीस मार्च पर्यंत वंचितने वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, तर सात मतदारसंघामध्ये वंचितकडून काँग्रेसला पाठिंबा दिला जाणार आहे. त्यातला एक म्हणजे कोल्हापूर, दुसरा म्हणजे नागपूर. याबद्दल सविस्तर माहिती समजून घ्यायची असेल तर वरील आय बटनवर क्लिक करून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कोणत्या मतदारसंघातून उभे आहेत हे समजून घेऊ शकता. आपल्या व्हिडिओचा मुख्य मुद्दा आता सुरू होतो. तारीख तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस या दिवशी उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांनी शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीची घोषणा केली. तिथून पासून एक ठरलं होतं की महाविकास आघाडी राहील किंवा न राहील, पण वंचित बहुजन आघाडी आणि सेनेची युती राहील आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत ते एकत्र लढतील. याच्या एक वर्षानंतर महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या जागा वाटपांच्या बैठकांचं सत्र सुरू झालं.
तारीख होती तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जागा वाटपांच्या संदर्भात महाविकास आघाडीची बैठक झाली. या बैठकीमध्ये वंचितने प्रत्येक पक्षाला बारा जागा हा फॉर्म्युला मविआसमोर ठेवला, सोबतच पाच कलमांचा प्रस्ताव दिला. इतकंच नाही तर पुढच्या बैठकीत नव्याने वीस मुद्दे सादर केले जातील असंही वंचितकडून मविआला सांगण्यात आलं. आता दिवस उजाडतो अठ्ठावीस फेब्रुवारीचा. पुन्हा मविआची जागा वाटपांची बैठक होते आणि त्यात व्हीबीएचे नेतेही सहभागी होतात. या बैठकीत वंचितकडून मविआसमोर एक प्रस्ताव ठेवला जातो, ज्यातून चार मोठ्या मागण्या केल्या जातात. त्यात मनोज जरांगे आणि अभिजित वैद्य यांना क्रमशः जालना आणि पुण्यातून उमेदवारी देण्याची मागणी केली जाते. सोबतच मविआच्या यादीत किमान पंधरा ओबीसी आणि तीन अल्पसंख्याक उमेदवार असावेत अशी वेगळी मागणी केली जाते. इतकंच नाही तर वंचितकडून अशा सत्तावीस लोकसभा मतदारसंघाची यादी समोर ठेवली जाते, ज्या मतदारसंघातून स्वतंत्र निवडणूक लढण्याची तयारी सुरू असल्याचं म्हटलं जातं. असं सगळं सुरू असताना अचानक बातम्या समोर येतात की मविआकडून वंचितला चार किंवा सहा जागा देण्याचं ठरलं आहे. यावर शिवसेनेचे खासदार संजय राऊतांचाही होकार येतो, पण असा प्रस्ताव न आल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणतात. असो, महाविकास आघाडीच्या जागा वाटपांबद्दल असलेल्या अंतर्गत नाराजीवर प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या पक्षाचे नेते उघड उघड बोलत होते, पण आमच्यात असं काहीच नसल्याचं मविआचे नेते सांगत होते. अखेर वंचितकडून वाढत जाणाऱ्या मागण्यांमुळे मविआचंही ठरलं की प्रकाश आंबेडकर आले तर सोबत, नाही आले तर त्यांच्याशिवाय. अशा सगळ्यात प्रकाश आंबेडकर ही वेगळी भूमिका घेऊ लागतात. त्याचवेळी राज्यातल्या सात मतदारसंघांमध्ये वंचितकडून काँग्रेसला पाठिंबा देण्याची घोषणा प्रकाश आंबेडकर करतात. यामुळे असा प्रश्न निर्माण होऊ लागला की त्या सात जागांच्या व्यतिरिक्त वंचितची नेमकी भूमिका काय, उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या युतीचं काय झालं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पाठिंबा देणार का, असे प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर वरील आय बटनवर क्लिक करून आम्ही त्या प्रश्नांवर केलेला सविस्तर व्हिडिओ पाहू शकता. या सगळ्या जागा वाटपांच्या भांडणामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी महिना असाच निघून जातो. दिवस उजाडतो तेवीस मार्चचा. मविआकडून जागा वाटपांवरून भांडण सुरू आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या भांडणात पडणार नाही. आम्ही सव्वीस तारखेपर्यंत थांबणार, त्यांच्या निर्णयाची वाट पाहणार, त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ असं प्रकाश आंबेडकर क्लिअर करतात. या तीन दिवसांमध्ये काहीच घडत नाही. शेवटी प्रकाश आंबेडकर आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन करतात की आम्ही घेईन त्या भूमिकेशी तुम्ही सहमत असलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस मार्चला वंचितच्या लोकसभेच्या नऊ उमेदवारांची पहिली यादी जाहीर होते, तर एकतीस मार्चला अकरा उमेदवारांची यादी जाहीर होते. या सगळ्यात एक गोष्ट राहून गेली, ती म्हणजे तेवीस मार्च रोजी प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या घोषणेची. प्रकाश आंबेडकरांनी या दिवशी एक स्टेटमेंट केलं होतं, ते म्हणजे शिवसेना ठाकरे गटासोबत आमची आघाडी राहिली नाही. यावेळी इथे एक गोष्ट क्लिअर झाली, ती म्हणजे ठाकरे आणि वंचितची आघाडी तुटली. राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, तर आम्ही महाविकास आघाडी सोबतही नाही, म्हणजेच प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने मविआच्या उमेदवारांच्या विरोधातच स्वतःचे उमेदवार देऊ केले. प्रकाश आंबेडकर यांचे दोन मित्र बाजूला गेले, एक म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, दुसरा म्हणजे काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी. आता प्रकाश आंबेडकर यांच्यासमोर दोन पर्याय होते, एक मनोज जरांगे पाटलांचा, दुसरा म्हणजे PrakashShendge यांच्या ओबीसी बहुजन पार्टीचा. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत गावातून दोन उमेदवार अशी घोषणा मनोज जरांगेंनी केली होती.
त्यानंतर त्यात बदल करून प्रत्येक मतदारसंघांमध्ये एक ताकदवर उमेदवार अशी घोषणा केली होती. या घोषणेनंतर सव्वीस मार्चच्या रात्री मनोज जरांगे आणि प्रकाश आंबेडकर यांची भेट झाली, चर्चा झाली. चर्चेनंतर आम्ही तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत असल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले. या घोषणेमुळे अनेक उमेदवारांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. पण सरतेशेवटी तीस मार्च रोजी मनोज जरांगेंनी मोठी भूमिका घेतली. भूमिका काय, तर अपक्ष लोकसभा निवडणूक लढण्याची घोषणा मागे घेतली. राजकारणाच्या नावाखाली माझ्या जातीचं मुंडके कापून घ्यायचं नाही, मी कोणालाही पाठिंबा देणार नाही, कोणालाही विरोध करणार नाही, कोणाला पाडायचं असेल त्याला पाडा, असा मेसेज मनोज जरांगेंनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. परिणाम काय झाले तर प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत असलेला अजून एक साथीदार बाजूला झाला, उरले प्रकाश शेंडगे. गेल्या पंधरा दिवसात दोन्ही पक्षांमध्ये तीन बैठका झाल्या, मात्र अनेक जागांवर चर्चा फिसकटली. त्यात प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे यांच्या भेटीवरही प्रकाश शेंडगेंनी नाराजी व्यक्त केली होती. परिणामी वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी यांचे रस्ते वेगळे झाले आणि प्रकाश आंबेडकर यांनी कुठल्याही मित्राला सोबत न घेता आपल्या उमेदवारांची स्वतंत्र यादी जाहीर केली. राहिला प्रश्न अजित पवारांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांचा, तर प्रकाश आंबेडकर यांनी आधीपासूनच भाजप विरोधी भूमिका घेतल्यामुळे ते भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेणार नाहीत. शेवटी काय तर प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी ही एकटीच निवडणूक लढणार अशी सध्याची परिस्थिती आहे. बाकी वंचित बहुजन आघाडी राज्यातल्या किती जागांवरती गुलाल उधळणार, तुमचा अभ्यास काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.